श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मकर संक्रांती 2024 ही यावर्षी म्हणजे 2024मध्ये 15 जानेवारीला आलेली आहे आणि या दिवशी आपल्याला 2 रंगांच्या साड्या या चुकूनही नेसायच्या नाहीत. सौभाग्यवतींसाठी मकर संक्रांत हा सण अतिशय खास असतो. सौभाग्यवती स्त्रिया हळदी कुंकवाचे आयोजन करतात, त्यासोबतच एकमेकींना वाण देतात. याच दिवशी वौसा जो आहे तर तो सुद्धा घेतला जातो. त्यामुळे या दिवशी कोणत्या रंगांच्या साड्या ह्या आपल्याला चुकूनही नेसायच्या नाहीत. तसेच कोणत्या रंगाची साडी तुम्हाला काय शुभफळ देते याबद्दलची आपण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासोबतच मकर संक्रांतीसाठी साडी नवीनच असावी का आणि संक्रांतीला हे जे रंग आहेत तर हे रंग वर्ज्य का केले जातात तर याची सुद्धा माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. संक्रांतीच्या दिवशी सूर्य मकर वृत्ताकडून उत्तरेकडे सरकतो, म्हणजेच धनुराशीतून मकर राशीत प्रवेश करतो आणि यालाच आपण उत्तरायण म्हणतो. या दिवशी नदी स्नानाला खूप महत्त्व आहे. स्नान करून सूर्याची पूजा करून सूर्यदेवांना अर्घ्य अर्पण केल्याने आपल्यावरती सूर्यदेव प्रसन्न होतात. तर आपल्याला या दिवशी आवर्जून सूर्यदेवांना अर्घ्य अर्पण करायचं आहे. मकर संक्रांत हा पौष महिन्यात येणारा सण आहे आणि दक्षिण भारतामध्ये हा सण पोंगल या नावाने ओळखला जातो. वेगवेगळ्या प्रांतामध्ये या सणाला वेगवेगळी नावे आहेत. महाराष्ट्रामध्ये हा सण 3 दिवस साजरा केला जातो. संक्रांत हा नात्यातला गोडवा वाढवणारा सण मानला जातो आणि या दिवशी एकमेकांना तिळगुळ जो आहे तर तो दिला जातो. तिळगुळाची पोळीसुद्धा बनवली जाते. तिळपोळी आणि तिळगुळ तर यांना या सणाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आता आपण पाहूया सुरुवातीला ते म्हणजे आपल्याला कोणता रंग काय देणार आहे, म्हणजे आपण कोणत्या रंगाची साडी जर नेसली तर ती आपल्याला काय देणार आहे. कारण प्रत्येक रंगाला स्वतःचा असं गुणधर्म आहे. प्रत्येक रंग जो आहे तर तो सकारात्मक किंवा शुभदायी लहरी प्रदान करत असतो. तर काही रंग जे आहेत तर ते अशुभ आणि नकारात्मकतेचं प्रतीकसुद्धा मानले जातात. काही रंग हे आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय शुभ मानले जातात, तर काही रंग जे आहेत तर ते अशुभ मानले जातात. तर त्यापैकी शुभ रंग कोणते आहेत आणि तो रंग आपल्याला कोणत्या शुभ लहरी देणार आहे हे आपण पाहूया. पहिला आहे तो म्हणजे लाल रंग. कुंकवाचा लाल रंग आहे आणि हिंदू धर्मामध्ये कुंकवाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तेवढेच महत्त्व हे लाल रंगाला आहे. माता लक्ष्मी, दुर्गा माता तर यांचे जे वस्त्र आहे तर हे सुद्धा लाल रंगाचे वस्त्र आहे. त्यामुळे तुम्ही संक्रांतीच्या वेळेला लाल रंगाची साडी नक्कीच परिधान करू शकता.
आपण लाल रंगाची जर साडी परिधान केली तर हा रंग जो आहे तर तो उत्साह, सौभाग्य, धैर्य आणि नवीन जीवनाचं प्रतीक मानला जातो. त्यामुळे आपल्याला लाल रंगाची साडी जर आपण परिधान केली तर हे सर्व जे गुण आहेत तर त्याचे आपल्याला शुभ लहरी ह्या प्राप्त होणार आहेत. लाल रंगामुळे श्वास आणि हृदय जे आहे तर ते सुद्धा कार्य करते, तसेच सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. हा रंग सामर्थ्य, धैर्य तर याचे सुद्धा प्रतीक मानला जातो आणि हा जो रंग आहे तर तो आपल्या कुटुंबामध्ये शुभ लहरी निर्माण करण्याचं काम करत असतो. यानंतरचा रंग आहे तो म्हणजे हिरवा. हिरवा रंग हा सौभाग्याचं प्रतीक आहे. प्रत्येक सौभाग्यवतीकडे एक तरी हिरव्या रंगाची साडी ही असतेच. आपल्याला माहीत आहे की आपल्याला जर शांतता अनुभवायची असेल तर आपण हिरव्या रंगाकडे पाहिले तर आपल्याला शांततेचा अनुभव जो आहे तर तो आपल्याला मिळत असतो. तसेच नवरीला जो चुडा भरला जातो तो सुद्धा हिरव्या रंगाचा असतो. हिरवा रंग निर्मितीचा, आरोग्याचा आणि सकारात्मक ऊर्जेचा स्रोत मानला जातो. त्यामुळे हिरवा रंग जो आहे तर तो आपण जर परिधान केला तर आपल्याला सुद्धा आरोग्य जे आहे तर ते लाभणार आहे. त्यामुळे तुम्ही हिरव्या रंगाची साडीसुद्धा नेसू शकता. यानंतर आहे ते म्हणजे पिवळा रंग. पिवळा रंग जो आहे तर यालासुद्धा आपल्याकडे अनन्यसाधारण महत्त्व आहे. हळदीचा रंगसुद्धा पिवळाच आहे. पिवळा रंग आध्यात्मिकता, संपन्नता, इच्छाशक्ती, संघर्ष करण्याची तयारी, स्वाभिमान तर हे गुणधर्म दर्शवतो. त्याप्रमाणेच आपल्याला कुशाग्र बुद्धिमत्ता आणि स्मरणशक्ती जर आपली तीक्ष्ण व्हावी असे वाटत असेल तर तुम्ही नक्कीच पिवळ्या रंगाची साडी जी आहे तर ती नेसा. पिवळा रंग हा समृद्धी आणि ऐश्वर्याचे सुद्धा प्रतीक आहे. त्यामुळे तुम्ही जर पिवळ्या रंगाची साडी नेसून हा संक्रांत हा सण साजरा केला तर तुम्हाला श्रीहरी विष्णूंचे आशीर्वाद हे प्राप्त होणार आहेत, कारण श्रीहरी विष्णूंना पिवळा रंग अतिशय प्रिय आहे. यानंतरचा रंग आहे जो प्रत्येक महिलेला आवडतो तो म्हणजे गुलाबी रंग. आणि गुलाबी रंग हा प्रेम, जिव्हाळा आणि करुणा दर्शवतो. तसेच तो साहस आणि शक्तीचे सुद्धा प्रतीक आहे. प्रत्येक जी स्त्री आहे तर ती सुद्धा एक शक्ती आहे. त्यामुळे आपल्यातील जी शक्ती आहे तर तिला जागृत ठेवण्यासाठी तुम्ही गुलाबी रंगाची साडी जी आहे तर ती नक्कीच परिधान करू शकता. गुलाबी रंग हा आशावादी सुद्धा आहे, त्यासोबतच तो सकारात्मक ऊर्जेचं सुद्धा प्रतीक मानला जातो. यानंतरचा रंग आहे तो म्हणजे केशरी रंग. केशरी रंग जो आहे तर तो दैवी शक्तींचे प्रतिनिधित्व करतो आणि या रंगातून सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होते आणि जी काही नकारात्मकता आहे तर तिचा नाश होतो. बघा, सूर्याशी हा रंग निगडीत आहे आणि आपल्याला माहीत आहे की मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेवांना सुद्धा तेवढेच महत्त्व आहे. त्यामुळे आपण नक्कीच केशरी रंगाची साडी ही नेसू शकतो. केशरी रंगाची साडी जर आपण परिधान केली तर दुःखातून आणि निराशेतून बाहेर पडण्याचा मार्ग आपल्याला सापडेल, एवढी ताकद या केशरी रंगामध्ये आहे.
त्यानंतरचा रंग आहे तो म्हणजे जांभळा रंग. जांभळा रंग जो आहे तर हा सुद्धा इतर रंगाप्रमाणे नवकल्पनेचं आणि नवचैतन्याचं प्रतीक मानला जातो. त्यामुळे आपल्याला जर रॉयल्टी, लक्झरी आयुष्य प्राप्त व्हावे असे वाटत असेल, आपल्याला लक्झरियस लाईफ जर जगायचं असेल किंवा आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये संपत्ती, प्रतिष्ठा, भव्यता या गोष्टी हव्या असतील तर नक्कीच तुम्ही जांभळ्या रंगाची जी साडी आहे तर ती मकर संक्रांतीसाठी नेसू शकता. यानंतरचा रंग आहे तो म्हणजे निळा रंग. निळा रंग जो आहे तर तो आकाश आणि पाण्याचे गुणधर्म दर्शवणारा रंग आहे. तसेच हा रंग विश्वासाचं सुद्धा प्रतीक आहे. यानंतरचा आहे तो म्हणजे चॉकलेटी रंग. चॉकलेटी रंग जो आहे तर तो स्थिरता आणि अचूकपणा तसेच विश्वसनीयतेचं प्रतीक मानला जातो. त्यामुळे तुम्ही चॉकलेटी रंगाची साडी जी आहे तर ती सुद्धा नेसू शकता आणि त्यासोबतच आपण ग्रे रंगाची राणी कलर असतील, मरून कलर असेल, मोती कलर, सोनेरी कलर, त्यासोबतच चिंतामणी कलर, तर असे कलरसुद्धा वापरू शकतो. आता आपल्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे बघायचं आहे की कोणत्या 2 रंगांच्या साड्या ह्या मात्र आपल्याला चुकूनही नेसायच्या नाहीत. आतापर्यंत आपण बघितलं की कोणत्या रंगाच्या साड्या आपण नेसू शकतो, तर तुम्ही भडक रंग सोडून आणि मी आता जे 2 रंग सांगणार आहे ते सोडून कोणतीही साडी तुम्ही निवडू शकता. आता कोणत्या रंगाच्या साड्या नेसू नयेत तर त्यापैकी पहिला रंग आहे तो म्हणजे पांढरा. पूर्ण पांढरा रंग हा शांतता प्रदान करणारा जरी रंग असेल तरीसुद्धा मकर संक्रांतीला पूर्णपणे पांढरी साडी ही नेसू नये, कारण पांढरी साडी ही अशुभ मानली जाते. यानंतर आहे तो म्हणजे काळा रंग. मकर संक्रांतीला काळ्या रंगाचे कपडे परिधान केले जातात हे आपणा सर्वांना माहीत आहे. वर्षातून फक्त हा एक दिवस असतो की या दिवशी काळ्या रंगाला शुभ मानलं जातं आणि काळ्या रंगाचे कपडे आपण या दिवशी परिधान करू शकतो. परंतु यावर्षी संक्रांत जी आहे तर संक्रांतीनेच काळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले आहेत आणि आपल्या शास्त्रानुसार किंवा आपल्या पौराणिक मान्यतेनुसार संक्रांतीने ज्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले असते त्या रंगाचे वस्त्र आपण संक्रांतीच्या दिवशी परिधान करू नये असे म्हटले जाते. त्यामुळे आपल्याला काळ्या रंगाची साडी चुकूनही नेसायची नाही. असं म्हटलं जातं की या रंगाचे वस्त्र जर आपण परिधान केले तर आपल्यावरती संक्रांत येते, म्हणजेच आपल्यावरती एखादं संकट येऊ शकतं. आणि त्यासाठी पूर्वपरंपरागत हे चालत आलेलं आहे की संक्रांत ज्या रंगाचं वस्त्र परिधान करते तर त्या रंगाचं वस्त्र आपण संक्रांतीच्या दिवशी घालू नये. आता संक्रांतीसाठी साडी नवीनच असावी का? तर जर तुम्हाला शक्य असेल तर साडी नवीन घ्या, परंतु असं काही नाही की तुम्हाला साडी नवीनच असावी. तुमच्याकडे ऑलरेडी जी साडी आहे फक्त ती साडी स्वच्छ असावी. तर ऑलरेडी जी आहे साडी तर त्यावरती सुद्धा तुम्ही संक्रांत जी आहे तर ती साजरी करू शकता. आणि जर तुम्हाला इच्छा असेल की साडी नवीन घ्यावी, तुमची जर आर्थिक परिस्थिती तशी असेल तर तुम्ही साडी नवीन घेऊ शकता, परंतु असं अजिबात नाही की संक्रांतीसाठी साडी ही नवीनच असावी.